मित्रांनो, जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, मराठा लग्न अक्षदाच्या या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्क्रीनवर तुम्हाला जी समोर मुलगी दिसत आहे तर तिचं नाव अंजली आहे. तिचा जन्मवर्ष 1998 आहे. ज्या सुंदर मुलीचा तुम्हाला फोटो दिसत आहे तर ती मुलगी अनाथ आहे, तिला आई वडील नाहीत. आणि हा बायोडाटा किंवा मुलींविषयी जी काही माहिती प्रसिद्ध झालेली आहे तर ती माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणारच आहे. ही मुलगी फेसबुक चाळत असताना बुलढाणा जिल्हा वधूवर सचक किंवा या ग्रुपवर या मुलीचा बायोडाटा प्रसिद्ध झालेला आहे. तुम्ही जर फेसबुकला गेले आणि बुलढाणा जर टाईप केलं तर अशा नावानं तुम्हाला अनेक बायोडाटे या ठिकाणी सापडतील, शेकड्यानं सापडतील. अनाथ आश्रमातील अनेक स्थळे तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. समोर काही बातम्यांच्या लिंक सुद्धा मी तुमच्यासाठी शेअर करत आहे आणि या माध्यमातून एक महत्वाचं निवेदन या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. बरेच असे काही भैताडबेलने लोक आहेत की आमच्या फक्त व्हिडिओचं शीर्षक पाहतात आणि लगेच फोन उचलतात आणि आम्हाला फोन करतात की तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे, अनाथ आश्रमात त्या तुमच्याकडे मुली आहेत का? आणि या भैताड बेलण्यांसाठीच हा खास व्हिडिओ आहे. कृपया आम्हाला कुणीही फोन करू नये. आम्ही कोणाचेच लग्न जुळवत नाहीत किंवा आमच्याकडे कुठलाही मुलीचा कारखाना किंवा फॅक्टरी नाहीये, हे पहिल्यांदा सांगतोय. तुम्हाला कॉमेंटमध्ये काय लिहायचं ते लिहा, आम्हाला त्याचं काही घेणं नाही. दुसरा एक विषय असा की समाजामध्ये आता हा बायोडाटा जो प्रसिद्ध केलेला आहे तर कुणातरी पूजा शिंदे नावाच्या प्रोफाईलवरून तो बायोडाटा आलेला आहे आणि त्याच्यात जर आपण त्यांचं प्रोफाईल चेक करण्याचा प्रयत्न केला तर ते लॉक असतं आणि हे फेक प्रोफाईल आहे, खोटं आहे, बनावट आहे, हे वेगळं सांगायचं गरज नाही. दुसरा एक पल्लवी जाधव नावाच्या याच्यावरून 21 तासाच्या आधी हा एक बायोडाटा आलेला आहे. आनंद हिंदू अनाथ आश्रम समिती कोल्हापूर, महाराष्ट्र महिला आश्रमशाळा यंदा नवीन वर्ष 2025 मध्ये आपल्या आश्रमशाळेतील काही 20 ते 40 वयोगटातील निराधार कन्याकरिता वर पाहिजे, तरी आश्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही 10 ते 20 लग्न आश्रममार्फत करून देणार आहे. इच्छुक वर असणाऱ्यांनी संपर्क करावा. खाली मोबाईल नंबर दिलेला आहे, तो मोबाईल नंबर आम्ही युट्यूबच्या गाईडलाईननुसार कुणाचाही नंबर प्रसिद्ध करता येत नाही. आणि आपले येडे इतके नमुने आहेत की आम्ही सांगायला आलो की हे सगळं खोटं असतं, फसवणूक करण्यासाठी असतं, तरी त्या नंबरवर फोन करतील आणि 5,000 रुपये फी भरून तेल लावून मग नंतर बोंबलत फिरतील. अशा ह्या पद्धती आहेत. 400 वर्षापूर्वी आमच्या तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं की किती सांगू तरी न ऐकती बटकीचे किंवा बुडती ही जनन देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. आणि हे लोक डुबतात, बुडतात, फसतात म्हणून आम्ही या माध्यमातून मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून व्हिडिओ बनवत असतो. आणि खाली जर कॉमेंट बघितल्या तर असं वाटतं की एखाद्या 7व्या मजल्यावरून उडी टाकून आत्महत्या करावी, असे काही नमुने या माध्यमातून भेटत असतात. तर असो, याच्यासाठी सगळ्यात महत्वाचा जो गंभीर विषय आहे, तर बऱ्याच जणांना असं वाटत असेल की बा आता ही रिकामी बडबड लावली, कारण आपल्याला रील्स पाहायची सवय लागलेली आहे आणि महत्वाची माहिती आपण कधी ऐकून घेत नाही. परंतु आपण आज एका अशा वास्तवाचा सामना करत आहोत की जिकडं तिकडं सगळीकडं फसवणूक करणारे तत्व जागोजागी तयार झालेले आहेत. लग्न जुळत नाहीत ही एक गंभीर आणि अतिशय भयानक परिस्थिती बनलेली आहे. लग्न का जुळत नाहीत, कशामुळे जुळत नाहीत, ह्या गोष्टी आपण याचा उहापोह नंतर करू. मात्र लग्न जुळत नाहीत, जुळत नाहीत अशी ओरड करत असतानाच काही 2-4% जी काही फसवणूक करणारी तत्व आहेत तर ती तुमच्या या गाफीलपणाचा गैरफायदा घेतात आणि तुमची फसवणूक करतात. तर याच्यासाठी आपण जी 90% चांगली लोक आहोत तर आपण काय करू शकतो याबाबतच आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. की ही एक गंभीर समस्या बनत असताना मग जसं अन्याय सहन करणारा जसा दोषी असतो तसं फसवणुकीकडे डोळे झाक करणाराही माझा त्याच्याशी काय संबंध, मला त्याचं काय घेणं देणं, मी त्याचं काय करणार, ही अशी दुर्लक्ष करणारी व्यक्ती ही तेवढीच जबाबदार असतात. ही एक प्रकारे समाजद्रोही असतात असं म्हणायला हरकत नसावी. आता याच्यामध्ये जागरूकता निर्माण केल्यानं काही फारसा फरक पडत नाही, कारण लोकांची मानसिकता ही मंदिराकडे पावलं वळत नाही, तर तुमची झपाट्यानं पावलं गावोगाव मंदिरं संख्या वाढते आहे. मात्र एखाद्या कोपऱ्यात कोचाड्यात एखादं दारूचं दुकान असते तिथं गर्दा मावत नाही. ही आमची तुमची सगळ्यांची मानसिकता झालेली आहे. परंतु जे स्वतःला जर जागृत समजत असतील किंवा तर एक जागरूक नागरिक म्हणून आपण काय करू शकतो? पहिल्यांदा आपण शिकलेले असू किंवा अडाणी असू, पहिल्यांदा अशा गोष्टी जर तुमच्या समोर दिसत असतील, कारण चकाकणारं सगळंच सोनं नसतं, तर याबाबतची सत्यतेची पहिल्यांदा खऱ्या खोट्याची पडताळणी करा. जर आपल्याला असं वाटत असेल की हा व्यक्ती फसवणुकीच्या उद्देशाने हे सगळं करत आहे, तर आपलंही तिथं काहीतरी जबाबदारी बनते. म्हणजे अशा फसवणूक करणाऱ्यांना अटकाव करण्यासाठी आपण काय करू शकतो? तर आता हे जसं अनाथ आश्रमाचं जे काही पोस्ट आलेली आहे की हे फसवणुकीच्या उद्देशाने आलेली आहे 100%, कारण अनाथ आश्रमांना अशी कुठलीही बायोडाटा प्रसिद्ध करण्याची परवानगी नसते. याबाबतचे अनेक व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत. तर त्या नावापुढेच 3 टिंब आहेत. 3 टिंबावर क्लिक केल्याच्या नंतर हे तुमच्या पुढे हे असं एक पेज तुमच्या पुढे दिसेल, म्हणजे खालून तुमच्या पुढे काही गोष्टी येतील. Save post, report post, report to group admin आणि turn off notification of this post. म्हणजे ह्या चार गोष्टी आपण करू शकतो. ही पोस्ट आपल्याला सेव्ह ठेवायची का, त्याची काही गरज नाही. त्याच्यानंतर रिपोर्ट टू ॲडमिन्स, तर ॲडमिन्स हा सुद्धा फसवणूक करणाराच आहे, त्यांचाच एक घटक आहे, त्यांचाच एक भाग आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे तक्रार करून काही फायदा नाही. टर्न ऑफ नोटिफिकेशन म्हणजे नोटिफिकेशन हाईड करूनही काही फायदा होणार नाही, कारण अशी एक जर नोटिफिकेशन आपण हाईड केली तर अशा 100 आपल्या इनबॉक्समध्ये येत राहतील. मग आपण याचं काय करू शकतो, रिपोर्ट पोस्टवर क्लिक करा. रिपोर्ट पोस्टवर क्लिक केल्याच्या नंतर याच्यामध्ये काही 4-5 ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. तर या ऑप्शनमध्ये स्कॅम फ्रॉड इम्प्रेशनवर जर क्लिक केलं तर त्याच्यामधून तुम्हाला फ्रॉड ऑर स्कॅम हे ऑप्शन तिथं दिसेल. त्या ठिकाणी फायनान्शियल ऑर आयडेंटिटी स्कॅम याच्यावर क्लिक करून तुम्ही त्याचा रिपोर्ट करा आणि स्वतः या फसवणुकीपासून वाचा आणि इतरांनाही वाचवा.